शुभप्रभात मित्रांनो. रात्री आपण ह्या घरामध्ये राहिलो होतो. इथे गाडी पार्क केली होती. तर आतमध्ये दाखवतो तुम्हाला थोडं. एवढंच हॉल आपण यूज केला. हे इथं लॅपटॉप घेतला होता, चार्जिंग केली आणि झोपायला तर खाली गेलो तुम्हाला माहिती आहे. आणि इथं संडास बाथरूम होता, हा किचन होता. तर असं एकंदरीत राहिलं होतं. तर आता आपण इथून निघणार आहे. सकाळी सकाळी गरम व्हायला लागलं आहे कोकणात असल्यामुळं. तर इथून आपण आत्ता निघणार आहे. आता आपण काल आंजर्ले गणपतीला जे जाणार होतो ना ते आज जाणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण आज जाणार आहे आंजर्लेला आणि तिथल्या बीचवर पण जाणार आहे. बघूया मध्ये मध्ये काय काय दिसतंय, फिरूया थोडं आणि मग निवांत जाऊया. तर चला आता पुढं भेटूया. तर इथं गल्ली बोळं खूप छोटी असल्यामुळं काय होतं माहिती आहे का, एकदम सायलेंट गाडी चालू व्हायला लागते, पळवता येत नाही आणि खूप छोटे छोटे बोळं ठेवलेली आहेत, ते वरती गाडी आणणं पण अवघड जातं. त्यामुळं आता अशाच गल्ली बोळातनं थोडं बाहेर जाऊया. आलो आपण मेन रोडला. मेन रोडला म्हणजे समुद्राच्या किनारी. आता दादांचं इथं पुढं घर आहे विष्णू दादांचं. आपल्या संघ आज दिवसभर विष्णू दादा आहेत, तर त्यांना घेऊन जायचं इथं ना. ते उरकत असतील किंवा उरकले असतील. बघूया दादा काय म्हणतात.
जेवणाचं काय करूया?
बघू ना दादा, दादा आता काय करायचं ते. संध्याकाळी तर घरी जेवू, आता बाहेरच जेवू.
हा, मग चालेल.
तर मित्रांनो आता आपण आहे ना आडे उटंबरच्या बीचवर चाललेलो आहे, म्हणजे पुलावरून चाललेलो आहे.
हा हा,
दोन्ही साईडला खाडी आहे.
बरं. हा, जैन, आम्ही जैन बोलतो.
आप्पाच्या बीच, जैन बीच, जैन आप्पाच्या बीचवर, बरोबर.
हा, जैन. हा, बरोबर.
अनिता म्हटली होती जैन आप्पाचे बीच.
हम्म.
आले आल्या माकडाचं दर्शन झालं. एक आहे आणि तिकडं दोन तीन आहेत.
ते तिकडे बीच, तिथे आपण पालवतात ते बघा, ते ते होड्या आहेत ना, लॉन्ची बारके छोट्या, ते राखून पालवत आहेत.
हा हा, ते तिथं चालू आहे का
हा, हे पण चालू आहे.
कुठं?
हे छोट्या होड्या आहेत ना, हे लॉन्ची अशी इंजिनवर.
हा हा हा. तर मित्रांनो इथं काय आपण बघायला मिळालं नाही आपल्याला, म्हणून आपण विचार केला की इथं टाइमपास करण्यापेक्षा थोडं पुढं जावं. गाडी थोडी रिव्हर्स घेतोय.
कारण काय मागं नारळाचं झाड आहे, लाईट हाऊस आहे समोर. आणि ह्या बोट फिशिंग करणाऱ्या बोट आहेत पूर्ण. हे हे म्हणजे ते रापण टाईप टाकतात आणि ते हळूहळू ओढत असतात, दोघं दोघं चौघं तिघं तिघं करतात. इथं पुण्याचे थोडे पोरं आलेले आहेत.
पण तरी पाहिजे होता पाऊस. हो नाही केला
तर मित्रांनो हे सावना लाईट हाऊस आहे आणि इथं आहे ना जे वरती दिसतंय तिथून फ्लॅश चालू होतो, म्हणजे लाईट लावतात आणि रात्रीच्या वेळी चालू असतो.
रात्री त्या रात्री
इथं फक्त तुम्हाला आतमध्ये जाता येतं संध्याकाळी सहा
साडेपाच
म्हणजे साडेपाच सहाच्या दरम्यान ते सात आठ वाजेपर्यंत आतमध्ये तीन तासाचा टायमिंग आहे आतमध्ये जायचा. सकाळचा टायमिंग नाही आहे. मी आता सकाळी सकाळी आलेलो आहे. तर या लाईट हाऊसवरून बोटला हे होतं की लाईट हाऊसला बोट बोटला कळतं की आपण कुठं जायचं, किंवा सिग्नल आहे सगळ्या बोटचा.
समजलं कुठं
जसे आपण रोडवर नाही का गाडी चालवताना सिग्नल असतो, तसा सिग्नल आहे की बोटवाल्याला कळतं की आपल्या ही का या साईडला जायचं आहे, त्या साईडला जायचं असं. इकडं अख्खा समुद्र आहे. हे किती कचरा करतात लोक, भरपूर कचरा केलेला आहे हे सगळे.
संध्याकाळी हे आहे ना, ते कुंड होते, कोण टाकते
म्हणजे हां येणारे लोकच टाकतात ना दुसरं.
येणार आहे. कुंडावर ठेवलेले होते ते.
ते लाऊट लाईट हाऊस आहे आणि असा व्ह्यू आहे पूर्ण. तो किल्ला कुठला आहे? हरण्याचा आहे ना?
सुवर्ण सुवर्ण तुझा नाही
सुवर्णदुर्ग हरण्याचा आहे ना? अच्छा, तो एक किल्ला आहे सुवर्णदुर्ग. आणि हे व्ह्यू आहे, बघून घ्या, मस्त वाटतं एकदम. समोर पक्षी थांबलेले आहेत भरपूर भरपूर, म्हणजे अजून पुढच्या दोन महिन्यामध्ये भरपूर येतील.
काय रोड
तर आपण दोन बीच बघितले आणि आता चाललोय डायरेक्ट गणपतीच्या दर्शनला. दर्शन झाल्यानंतर आपण नाश्ता करूया, कारण की सकाळच्या आत्ताशी साडेआठ झालेले आहेत. नाहीये मला वाटतं
नाही ना, पार्किंग चार्ज नाही इथं होतं.
अजून सगळी दुकानं बंदच आहेत.
बंदच आहेत.
मी लास्ट टाइम आहे ना इथं सम कोकम पिला होता, भारी कोकम दिलता त्याने एकदम.
हा बस. हा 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 त्या
थोडे पुढे आपण आत्ता इथं पोहोचलेलो आहे, गाडी इथं लावली आणि दुकानं तर आत्ता अजून बंदच आहेत. हे देवस्थान आहे, आतमध्ये जाऊया. मंदिर किती पांढरं शुभ्र आहे ना, एकदम मस्त, भारी वाटलं. बघा किती कासव आहेत, किती जमा झाले, हिशोब ना एवढं जमा झाले तिथं.
सगळे छोटे आहेत, सगळे छोटे आहेत.
हो, चला मंदिरात जाऊया आता. नारळाचं झाड चांगलं आलं इथं. आणि हे आता कड्यावरचा गणपती. आता आपण गणपती मंदिरात एंट्री करतोय. मंदिर भरपूर मोठं आहे, बाहेरच्या साईडने दिसतं. इथं नक्षीकाठी फरशी बसवलेली आहे. ओम गणगणपताय नमः. चालतं काय नाही.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, आपलं गणपतीचं दर्शन अशा पद्धतीने झालेलं आहे. आता बाहेर बघूया काय आहे अजून. मंदिर पूर्ण दगडाचं आहे, फक्त आतमधून हे पी ओ पी प्लास्टर मारून एकदम फिनिशिंग बघ केली, हे एकदम छान वाटतं, एकदम मस्त.
ब्लास्टर मार.
आणि हा एक झुंबर लावलेला आहे इथं मोठा. असे गणपतीचं मंदिर आहे. फोटो एकदम, मूर्ती पण भारी आहे. तर चला बाहेर जाऊया. आणि लेफ्ट साईडला लगेच एक शिवमंदिर आहे, तिथं पण दर्शन करूया. ओम नमः शिवाय. हा नंदी महाराज,
ओम नमो शिवाय.
ओम नमः शिवाय. बघा मित्रांनो, किती भारी बनवलंय. आणि आता आपण चाललोय जिकडं गणपतीची पावलं आहेत त्या साईडला. इथनं सरळच आहे, यांनी हे करून घेतलंय कारण की इथं पाऊस जास्त असतो ना आणि ऊन पण खूप असतं, त्यामुळं यांनी केलंय. पायाला एकदम मस्त वाटतंय, पायाला हे ओलं असल्यामुळं एकदम बरं वाटतंय. ते हॉटेल बिटेल पण आहेत, पण आता सध्या बंद आहेत.
बंद आहे.
आणि तुम्ही पार्किंगला मंदिराच्या त्या साईडला पण गाडी लावू शकता किंवा इकडे पण गाडी लावू शकता. दोन्ही साईडला गाडी लावायला जागा आहे, काही प्रॉब्लेम नाही गाडी लावायचा. पार्किंग फुल आहे इथं, पार्किंगचा विषयच नाही काय. आणि दादा माहिती सांगतात मध्ये मध्ये, त्यामुळे मला <laughs> ते कळतं की कुठं काय आहे, कुठं काय आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण पोहोचलेलो इथं त्याच रोडने ना, कारण की केतकीवाडीमधनं जरी गेलं तरी तिथंच निघत असेल.
हा त्यात ब्रिज तिथे जाणार ब्रिज हरणे.
आणि तिथनं डायरेक्ट असं सरळ येऊन दादा, बरोबर ना?
हा बरोबर आहे.
हां बरोबर. तर मित्रांनो, इथं ग- गणपतीची पावलं म्हणून लिहिलेली आहेत. आणि काल तर एकाने सांगितलं की ती पावलं भीमाची आहेत असं सांगितलं होतं, पण इथं गणपतीची पावलं लिहिलेली आहेत. ते एक पाऊल आहे बघा,
पाऊले चालू
हा एक पाऊल आहे. गणपती बाप्पा मोरया. आणि हे
गाव
हे आंजर्ले गाव आणि हे इकडे आंजर्लेच, आंजर्लेच पूर्ण आंजर्ले.
हे सगळं अंजरलं, पूर्ण अंजर. ही वाडी दिसते पूर्ण वा अंजरलं आहे.
ओके.
हे अंजरला कुंभा भंडारवाडीतलं विठ्ठल मंदिर, विठ्ठल मंदिर.
हा हा विठ्ठल मंदिर आहे का? अच्छा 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 अच्छा. तर मित्रांनो, वाईट जे दिसतंय ना सगळ्यात वरती हे विठ्ठल मंदिर आहे. आणि तो मेन हायवे आहे तिकडचा, म्हणजे रोड जो हरणेला जाण्यासाठी यूज होतो. आणि पूर्ण नारळाची झाडं आणि वाडी. आठ दहा किलोमीटर रोडला निघालो फार मेन रोड हायवे, म्हणजे तिथून बाहेर आलो आठ दहा किलोमीटर.
हा
आणि नंतर बघतोय तो दुसरा मोबाईलच नाही. अरे गेला कुठं? कारण की मी गाडीच्या बाहेर नेला नव्हता.
हा
सगळीकडे शोधलं तरी मोबाईलच सापडा ना.
नंतर म्हणलं आता मला वाटतंय दहा किलोमीटर परत जावं लागेल, कारण की सोडू तर शकत नाही मोबाईल तिथं.
नाही.
मग गाडी वळवणार, म्हणलं एक काम करू, गाडीत कडकोपऱ्यात नीट बघू,
हा
नाही का. तर मोबाईल इथून ह्या इथून शिटाच्या खाली पडला होता, मागच्या साईडला पडला इथं मध्ये, त्यामुळे ते लक्षातच नाही आलं.
हा. अरे बापरे.
म्हणलं जाऊ दे चला, सापडला बरं झालं. नाही तर मला टेन्शन होतं की रिटर्न दहा किलोमीटर जायचं आणि मी जिथं गेलो तिथं जायचं म्हणजे शक्यच नाही.
हा.
मला तिथं जायचं सगळ्यात जास्त वैताग आलता. कोणी ना केतकीवाडीमध्ये आलेलो आहे, असंच पुढं आता आंजर्लेचा बीचवर जाणार आहे. बीचवर जाऊया, जायच्या आधी नाश्ता करूया आणि मग
एक केतकी रिसॉर्ट.
हा इथं इथं ठीक आहे.
हा
आणि इथूनच मागं जायला बंदरावर जायला रोड आहे ना बीच.
हा.
तर मित्रांनो आपण इथं बीचवर आलो होतो.
ह्याच्यावर आलोय सर फिरत फिरत.
हा, आणि इथं इडली चटणी खाणार आहे आता. नाश्ता आलेला इथं
राजे नारेकर.
आणि एक नंबर बीच आहे अशी. चला पहिला नाश्ता करू. चटणी बघा, चटणी मला एक नंबर आवडली आहे ना, चटणी एक नंबर आहे, विषयच नाही चटणीचा. आणि या साईडला बीच मस्त एकदम. हे आपलं बघून झालेलं आहे, आता आपण रिटर्न घरी चाललेलो आहे रूमवर. चला, इथे एक मगर ठेवली आणि इथे एक कासव बनवलेलं आहे. चला आपण आता आहे ना इथे एक बीच आहे त्याच्यावर चाललेलो आहे. हे जुना बंदरगाह आहे, ज्यांनी जिथं जेटी लावून पलीकडे गाड्या घेतल्या जायच्या. आता पलीकडे एक मेन रोड झाला हायवे, त्यामुळे इथं बंद झालं. तर आता आपण इथं जाऊया. तर इथं ते बोट पार्किंगला असतात पुलापाशी, म्हणजे जो पुढचा पूल दिसतोय हे तो जेटीचा रोड होता पलीकडे नेण्यासाठी. आणि इथं सगळं काय व्हायचं माहिती आहे का, रेती या साईडला वाहून यायची, तर इथं जागा कमी कमी होत चालली होती, म्हणून हे टाकून इकडची रेती इकडे येऊ नये म्हणून असं बनवलेलं आहे मित्रांनो. तर हा बराच लांबपर्यंत बनवला आहे यांनी, अजून काम चालू आहे. तर चला इथून निघूया आपण. आत्ता आहे ना परत घरी आलो दादांच्या, आणि आता मासे आणलेत, मासे बनवायचं चालू आहे आतमध्ये. मी दाखवतो, फ्राय करतील. आणि इथं जेवण करून आपण पुढं निघणार आहे हरणीला. तर आता चालू असेल आतमध्ये, मी दाखवतो एक दोन मिनिटात.
मसाला मीठ चालू घातलाच ना.
जे पण आहे. तर ताई आपल्याकरता आता जेवण बनवतात.
नॉर्मल टाकले.
हे आणि हे हे भाजीसाठी आणि हे आपण थोडे फ्राय करणार आहे.
काय साठी ते काम नाही.
हम्म.
तर मित्रांनो हा रस्सा बनतोय आणि हे फ्रायसाठी ठेवलेले आहेत. आता आता फ्राय करायला घेऊया. त्या ह्याच्यावर भाजी ठेवली आणि इकडं
हम्म.
फ्राय ठेवले. तर मित्रांनो बघा फ्राय झालेले आहेत आता.
हम्म.
मला तांदूळ बघणार मग.
तर मित्रांनो हे आहे भा माशाची भाजी, हा पॉपलेट फ्राय आणि तांदूळाची भाकर.
पुन्हा चपाती देऊ. काय घेता? हम्म.
तर जेवूया आता. नाही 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 काय नाही,
चपाती चपाती.
जिकडं जाईल तिकडचं खायचं.
हा, घरचं काय रोजचं खाता ना आम्हाला, मग तुमच्याकडचं आवडते.
ते गाडी बघायची.
बघितली मी म्हणून दाखवली.
बघितली.
अच्छा अच्छा हां.
गाड्या
तर मित्रांनो जेवण घेतो आणि नंतर बाकीचं बोलूया आता.